नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत मोबाईलवरून आपण झूमची लिंक कशी तयार करायची. तर तुम्हा सर्वांना माहीत असेल की झूम जे आहे ते 40 मिनिटाचं झूम सर्वांना फ्री असते. तर त्याची लिंक कशी बनवायची हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्ही झूम ॲपमध्ये जायचं आहे. मी स्क्रोल डाऊन करतो आणि हे झूम ॲप तुम्हाला दिसत असेल माझ्या मोबाईलमध्ये, मी याला क्लिक करतो. ओके, मी या झूम ॲपला क्लिक करतो. या झूम ॲपला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बघा असे काही ऑप्शन तुमच्यासमोर येतील, है ना. न्यू मीटिंग आहे, जॉईन आहे, स्केड्यूल आहे आणि शेअर स्क्रीन आहे. तर यामधलं स्केड्यूल नावाचं जे ऑप्शन आहे 3 नंबरचं, याला तुम्ही क्लिक करायचं आहे. ज्या दिवशी तुम्हाला मीटिंग घ्यायची आहे त्या दिवसाची तारीख इथं तुम्ही सिलेक्ट करायची आहे. समजा मला उद्या मीटिंग घ्यायची आहे तर मी 9 तारीख सिलेक्ट करतो, 9 जानेवारी 2023 याला मी सेट करतो. त्यानंतर किती वाजता मला मीटिंग घ्यायची आहे ते मी इथे टाकतो की मला सकाळी 4 वाजता घ्यायची आहे, संध्याकाळी 5 वाजता घ्यायची आहे. तर मी सायंकाळी 5 वाजताचा टाईम AM PM इथे तुम्ही सेट करू शकता. याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला AMच्या ठिकाणी PM होते, PMच्या ठिकाणी AM होते. तर आता मला सायंकाळी 5ची मीटिंग घ्यायची आहे, याला मी सेट करतो. त्यानंतर टाईम झोन हे सर्व गोष्टी ॲज it is ठेवायच्या, याच्यामध्ये काहीच बदल करायची तुम्हाला गरज नाही आहे. वर जे आहे इथं मनीष वाघ झूम मीटिंग, इथं तुम्ही तुमच्या मीटिंगचं जे विषय आहे ते लिहू शकता. समजा माझा विषय आहे फ्री व्हिडिओ वेबिनार, तर मी इथं ते नाव देईल फ्री व्हिडिओ वेबिनार बाय समजा माझं नाव Sagar Garve, किंवा तुम्ही तुमचं नाव लिहू शकता. ओके, तर असं त्या विषयाचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. हे सर्व झालं तुमचं. रिक्वायर मीटिंग पासकोड, तुम्हाला जर असं वाटते की पासकोड असला पाहिजे मीटिंगला तर ह्या पासकोडला ऑन ठेवा, नाहीतर याला तुम्ही ऑफ पण करू शकता. आणि पासकोड जो आहे तो तुम्ही इथं चेंज करू शकता. आता हे बघा पासकोड इथं दाखवत आहे RSQE असं आहे, तर हे कट करायचं आणि याला सोप्यात सोपं करायचं 12345, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात राहील. ओके, अनेबल वेटिंग रूम जे आहे हे वेटिंग रूम नेहमी बंद ठेवायचं, वेटिंग रूम बंद ठेवायचं नेहमी, चालू नाही ठेवायचं. होस्ट व्हिडिओ जो आहे हा बंदच ठेवायचा नेहमी, पार्टिसिपंट व्हिडिओ जो आहे तो पण बंद ठेवायचा. आणि ॲड टू कॅलेंडर हे करायची गरज नाही आहे. बस एवढं सर्व झालं तुमचं की वर जे आहे डन नावाचं बटन आहे उजव्या बाजूला बघा, हे डन, यावर तुम्ही क्लिक करा तर तुमची मीटिंग तयार होऊन जाईल. ही मीटिंग तयार झाली. आता ही मीटिंगची लिंक तुम्हाला शेअर करायची आहे. तर बऱ्याच लोकांना असं प्रॉब्लेम असते की लिंक कशी शेअर करू, तर जीमेलवर क्लिक करायचं. जीमेलवर गेल्यानंतर बघा, हे बघा इथं हे लिंक आलेली आहे. इथं तुम्ही दाबून ठेवायचं, बटन दाबून ठेवायचं, तर तुम्हाला इथं हे असं ऑप्शन येईल, फॉर्मॅट, पेस्ट आणि सिलेक्ट ऑल. सिलेक्ट ऑलला क्लिक करायचं, हे जे आहे हे कॉपी करायचं आणि कॉपी केल्यानंतर तुम्हाला जिथं कुठं शेअर करायचं असेल व्हॉट्सअप ग्रुपला किंवा तुमच्या स्टेटसला कुठे शेअर करायचं तिथं जाऊन तुम्ही फक्त पेस्ट, बस एवढंच करायचं. इथं मेलमध्ये जाऊन याला बॅक करायचं, बॅक करायचं, आणि तुमच्या व्हॉट्सअपमध्ये जाऊन, आता समजा हे व्हॉट्सअप आहे माझं, इथं मी व्हॉट्सअपमध्ये जातो, इथं जातो व्हॉट्सअपमध्ये आणि या व्हॉट्सअपमध्ये जाऊन हे जे माझा एक ग्रुप आहे याच्यावर जाऊन मी क्लिक करतो. तर जसं मी पेस्ट करेल आणि एंटर करेल, हे बघा, ही झूम मीटिंग इथे आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मोबाईलवर झूम मीटिंग बनवायची आहे आणि त्याची लिंक जी आहे ती शेअर करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.